आदाब अर्ज़ है, मैं हूं नेहा खान और आप देख रहे हैं कौमी सियासत आप तक, आवाज आप ही की, आप तक पहुंचाएंगे हम.
किशोरभाऊ थोरात आहेत, त्यानंतर आमचा विजय वाहुळ आहे. ही सगळी टीम आमची त्या कामामध्ये होती. त्या दिवशी आम्ही सी पी कार्यालयामध्ये दोन तीन हजार लोकांनी जाऊन ही गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिली आणि आमचा त्या ठिकाणी आमचा रोष व्यक्त केला. परंतु जेव्हा ही गोष्ट समाजामध्ये गेली, ती समाजामध्ये गेल्यानंतर अत्यंत ला नागरिक त्याच्यामध्ये सिरियसली विचार करत होते की आपण याला काहीतरी वेगळं लोकशाही मार्गाने रस्त्यावर आलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण सात तारखेला सगळ्या शहराच्या बौद्ध उपासकाच्या वतीने भंतीजीच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा, एक धम्मभूमि के सन्मान में भीम सैनिक भीम सैनिक मैदान में अशा एक मोर्चा, एल्गार मोर्चा काढण्याचा निश्चित केलेला आहे. तर पुढील दिशा मला वाटतं भंतेजी आपण मांड पुढे मांडणी करावी.
गेल्या गुरुवारी आपल्या विपश्यना बुद्ध विहाराच्या समोर पोलीस पी I Mangesh Jagtap यांनी जी नोटीस लावली, ती नोटीस पाहून सर्व समाज, सर्व समाजातील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी सर्वांच्या भावना उद्रेक झाल्या. सर्वांना संताप व्यक्त, उद्वेग व्यक्त केला की जी बुद्धभूमी ही गेल्या साठ सत्तर वर्षापूर्वीची पूजनीय भदंत विश्वानंद गुरुजी महास्थवीर यांच्या नेतृत्वानं, तेही अगोदर पूजनीय भदंत उपाली पंडित यांच्या वास्तव्यामध्ये जी भूमी होती त्या भूमीला आज सत्तर वर्ष होऊन गेले. तर त्या सत्तर वर्षामध्ये जर तुम्ही या भूमीला जर अतिक्रमण करत असाल तर ही सर्व समाजासाठी म्हणजे जी ऊर्जाभूमी आहे, ज्या ठिकाणी धार्मिक चळवळ उभी राहते, ज्या ठिकाणी सामाजिक चळवळ उभी राहते, अशा ठिकाणी जर तुम्ही धार्मिक अतिक्रमण करत असाल तर आमच्या या शहरामध्ये जी काही बावन्न पुरे आहेत, सर्व पुरे हे सुद्धा अतिक्रमण होऊ शकतात. म्हणजे खूप संतापाची बाब आहे. आणि म्हणून सर्व समाजाच्या वतीनं आम्ही कालच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काल परवा सी पी ऑफिसला जाऊन त्या लोकांनी सर्व निदर्शनास आणलं की ही आमची भूमी जी आहे अतिक्रमित नसून आम्ही नियमित आहोत. विद्यापीठ जो काही म्हणते की ही जागा आमची आहे, तर ती विद्यापीठ जागा गौतम खरात साहेबांनी सांगितलं सुरुवातीला की आम्ही सुरुवातीला पाऊलवाट जात होतो आणि त्यांची जी भूमी आता जे एल एल बीचं जे त्याचं डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी त्याची जागा आहे, त्यानंतर समोर समोरची जागा आहे ती समाज वनीकरणाची जागा आहे. तर हे सर्व अतिक्रमण जे याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बारा अतिक्रमण विद्यापीठामधले आहेत, हे बाराही अतिक्रमण सुद्धा विद्यापीठामध्ये असून ही भूमी आमची आमची भूमी आहे. तर या विरोधामध्ये आपण येत्या सात तारखेला सात ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता आंबेडकरी सर्व अनुयायी, सर्व भिक्खू संघ आणि सर्व नेते मंडळी सर्वांच्या नेतृत्वामध्ये बौद्ध धर्माचा एल्गार मोर्चा करण्यात येणार आहे. धम्मभूमी के सन्मान में भीमसैनिक कदापि हा नारा देऊन आम्ही सोमवारी सकाळी अकरा वाजता क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी मार्गे विभागीय आयुक्तालयावर आम्ही धडकणार आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे परिसरातील बारा धार्मिक स्थळाचे अतिक्रमण करण्यासाठी या खंडपीठाच्या आदेशानुसार बेगमपुरा पोलीस पोलिसांनी जे काही गुरुवारी नोटीस बजावल्या त्याच्या विरोधात आम्ही मोर्चा करणार आहोत. तर या निमित्तानं आपण पत्रकार परिषद बोलवले आहे. जर तुम्हाला सर्वांना जे काही प्रश्न असतील तर आपण उपस्थित करावे.
तिथं पण विकासाचे कामं केले जातात. तर बौद्ध लेणीला साधारण वर्षभरामध्ये वीस ते पंचवीस लाख लोक भेटी देतात. ही वस्तुस्थिती आहे. पोलिसाकडे रेकॉर्ड आहे, कलेक्टरकडे रेकॉर्ड आहे, महानगरपालिकेकडे रेकॉर्ड आहे आणि आपण सुद्धा त्या आपल्याकडे रेकॉर्ड आहे. दरवर्षाच्या बौद्ध धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताने लाखो लोक त्या ठिकाणी येतात. आपल्याला याची माहिती पूर्णपणे आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या भूमीला पन्नास एकर जमीन आमच्या त्या मेडिटेशन सेंटरसाठी द्यावी. त्या मेडिटेशन सेंटरमध्ये केवळ बौद्धच येत नाहीये, वेगवेगळ्या समाजाचे लोक येतात आणि मेडिटेशन सेंटर हे शासन मान्यता प्राप्त आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जर मेडिटेशनला जायचं असेल तर दहा दिवसाची पगारी सुट्ट्या दिल्या जातात. तर म्हणून ही काही कुठल्या एका समाजाची बाब नसून या सेंटरला सरकारने पन्नास एकर जमीन अलॉट करावी, तिथं सगळ्या सुविधा द्याव्यात. आज आम्ही आमच्या खर्चामधून त्या ठिकाणी सगळं एक एक रुपया जमा करून आम्ही त्या ठिकाणी सेंटर बांधलेलं आहे. त्या ठिकाणी बुद्धवंदना होते, विपश्यना होते, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. आणि जे शहरामध्ये धगधगीच्या जीवनामध्ये जे लोक आज शहरामध्ये वागतायत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाडी आहे, ऑक्सिजन आहे, तो लोक रोज त्या ठिकाणी ध्यान करण्यासाठी येतात. या सगळ्या लोकांच्या गरजा पाहून शासनाने तातडीनं जागा आणि सगळ्या सुविधा निर्माण कराव्यात. आणि एकही जे नाटक सुरू केलेलं आहे पोलिसामार्फत किंवा जे कोणी करत असेल हे नाटक बंद करावं म्हणून आमचा हा मोर्चा आहे. काढली असेल, लावली तर होती ना.
मॅडम, मॅडम, त्याच्यात मुद्दा असा पण आहे की ते जे त्यांनी जे म्हटलंय ना ते चुकीचं म्हणतायत. ते विद्यापीठाने आम्हाला एनओसी पण दिलेली आहे, महानगरपालिकेने रस्ता तयार केलेला आहे, पाण्याची लाईन टाकलेली आहे. विद्यापीठ एकीकडून सुविधा देण्यासाठी एनओसी देतं आणि दुसऱ्या बाजूला आमची जागा त्यात नसताना सुद्धा त्याचा समावेश करतं. त्याची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू, महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलीस आयुक्त अशी त्यांची ती कमिटी आहे. मग अशी कमिटी असताना त्यांनी ते सगळं विचारपूर्वक करायला पाहिजे होतं ना. एकीकडून एनओसी दिली, आम्हाला ती जागा दिली, त्याच्यानंतर परत त्याच्यात त्याचा समावेश करणं हे चुकीचं आहे, म्हणून सुद्धा आमचा मोर्चा आहे.
पी I जगतापला मी फोन केला होता, तर त्यांनी सांगितलं की मला वरून दबाव आलेला आहे नोटीस लावायला. ज्या दिवशी नोटीस लावली ना, मी फोन नागसेन भंतेजीच माझं बोलणं झालं, त्यांना बोललो मी, तर ते म्हणे मला वरून दबाव टाकलाय. मग वरून दबाव कोणी टाकलाय? मुख्यमंत्र्यांनी टाकलाय का उपमुख्यमंत्र्यांनी टाकलाय?
मुद्दा असा आहे की
त्याच्यासाठी आम्ही सात तारखेला आमचा जबाब देऊ द्यायला मोर्चा.
हायकोर्ट.
जागा आहे,
ही ॲग्रिकल्चर या फॉरेस्टची जागा आहे, ही जिथं अतिक्रमण केलेलं आहे, या जागेचा आणि युनिव्हर्सिटीचा काही संबंध नाही. जाणून बुजून आता जसं संजय भाऊने सांगितलं की बा ती जागा नोटीस ती लावण्यात आली, कोणाच्या सांगण्यावरून प्रेशराईज केलं, ते पी I जो स्टेटमेंट देतोय त्याचा आज रेकॉर्डिंग बी आहे आमच्याकडे, का आम्हाला वरिष्ठ कोणीतरी सांगितलं म्हणून आम्ही ती नोटीस लावली. ऍक्च्युली त्या जागेचा मूर्ती लावल्याचा काही संबंध नाही.
पोलिसाचा काही संबंध नाही.
आम्ही लॉ आपला रेकॉर्ड सेक्शनला महानगरपालिकेत ऍप्लिकेशन बी दिली, त्याची बाउंड्री आहे, त्याचे नकाशे आहेत. त्या जागेचा आणि ह्या जागेचा काही संबंध नाही, आर्थिक कुठेही संबंध नाही त्या जागेचा.
त्यांची हॅरॅसमेंट करतंय आणि ज्या ठिकाणी त्यांना असं वाटतंय की आपण जर समजा प्रत्यक्ष जर हस्तक्षेप केला तर याचे परिणाम इलेक्शनमध्ये जाणवू शकतात आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा आधार घेऊन त्या पद्धतीनं ते अशा चुकीच्या पद्धतीनं आता आपण ही चर्चा ऐकतो. ही चर्चा अशी होती की जवळजवळ विद्यापीठ तयार झाल्यापासून लेणीकडे जाणारा जो पाऊल रस्ता होता आता तिथं रोड झालेला आहे. त्याच्यानंतर ती जागा लेणीच्या प्रिमाइस म्हणजे लेणीच्या प्रिमायसिसमध्ये येते आणि फॉरेस्टमध्ये येते. अशा परिस्थितीमध्ये तिथं शासनाला हस्तक्षेप करण्यासाठी काहीही जागा नाही. परंतु हायकोर्टानं कुणीतरी रीट दाखल केली आणि हायकोर्टानं निर्णय दिला म्हणून आम्ही आता हे करणार आहोत. मग याच्या विरोधात आम्ही असं म्हणतो की अनेक असे देवळं, अनेक असे देव असे उभे राहिले, मग ते सगळे तुम्ही काढणार आहात का? ते सगळे इलिगल आहे. आता आपण जर दौलताबादकडे जात असो तर त्या उजव्या हाताला, डाव्या हाताला डोंगरावर तिथं एक मंदिर झालेलं आहे आता, मग ते मंदिर तुम्ही काढणार आहात का?
नवीन झाला आता.
पालथा मारुती जो आहे तो आता डेव्हलप झालेला आहे, ते तुम्ही
त्याच्याबद्दल आपल्याला जायचं
आपल्याला काय घेणं त्या
करणार का? नाही, मुद्दा असा
आपला विषय
तो मुद्दा नाही आपला, आपला मुद्दा लेणीचा आहे.
आहे, ऐका ऐका ऐका, मुद्दा मुद्दा असा आहे की
विषय सध्या जो चालू आहे विहारातल्या.
थोडं क्रॉस क्रॉस नका करू.
शासन शासन एका समाजाला टार्गेट का करतंय हा मुद्दा आहे.
लोकांच्या तो म्हणजे आता काय बोलू,
आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आमचं म्हणणं असं आहे की लेणीच्या बाबतीत
विषय आपला नाही आहे, माहिती ना, आपल्याला आपलं पाहणं आहे.
हा बोला भाई, बोला. ठीक आहे, बोलून द्या, बोलून द्या भाई. भाई बोला.
लेणीच्या बाबतीत शासनानं असा चुकीचा निर्णय घेऊ नये आणि त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं दलित आणि बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नये. आणि असं जर शासन करत असेल, ह्या सगळ्या चर्चेवरून असं दिसतंय की शासन जाणून बुजून दलितांच्या वाटेला जात आहे.
दादा तिकडे विचार का थांबा असा काय पवन असेल
म्हणून आमचं म्हणणं असं आहे की शासनानं जी कारवाई केली ती चुकीची आहे, तिचा आम्ही तीव्र निषेध करतो.
प्रेस नाही ना, प्रेस नाही म्हणलं, प्रेस सुभेदारीला.
आणि त्याच पद्धतीनं मोर्चा काढून सुद्धा आम्ही सांगून देतो शासनाला की खबरदार आमच्या जर वाटेला गेला की त्याचे परिणाम सुद्धा शासनाला भोगावे लागतील, असा तो मोर्चाचा संदर्भ आहे.
ते मोबाईल नाही दिले.
व परिसरात पर्यटन स्थळ व तीर्थक्षेत्राचा यादीत समावेश करून करण्यात यावा. बौद्ध लेणी पायाभूत सुविधा उपलब्ध. उपलब्ध.